कुणी म्हणतंय लंके तर कुणी म्हणतंय vikhe. आता मतदान राजा तुम्ही आहेत, आम्हाला तुमच्या दोघा तुम्हाला आम्ही विचारणार की या दोघांमध्ये कोण पाहिजे तुम्हाला?
हे पहा, जो हा शेतकरी हिताचा निर्णय घेईन तो आम्हाला पाहिजे. आणि आमच्या तरी आत्ता असं दिसतंय की शेतकरी हिताचा निर्णय हे devendra फडणवीसांनी घेतलेला नाही आहे. कांदा निर्यात बंदी काल उठवली, परवा दिवशी कांदा निर्यात बंदी उठल्यानंतर तुम्ही एका दिवसात 2500चा भाव देता आणि कालचं मार्केट आहे म्हणजे आजचं 1800 रुपये, 2000 रुपये. शेतकरी मरणारच आहे ना हो. तुम्ही आम्हाला 2000 रुपये अनुदान देता, ठीक आहे, किती महिन्याला देता? 3 महिन्याला देता ना. तुम्ही खताचे भाव वाढवले, पशुखाद्याचे भाव वाढवले, लोक जनावरांचं दूध घालणार कसं, काय करणार कसं? दुधाचे भाव काय आज 23 रुपये, 24 रुपये डेअरीला. तुम्ही शासकीय डेअऱ्यांना अनुदान देता, पण खाजगी डेअऱ्यांचं काय आहे? खाजगी डेअऱ्यांचं अनुदानाचं कुणी बघायचं? ते खाजगी डेअऱ्यांमध्ये फॅटशिवाय दूध घेत नाहीत.